तुमच्या मनातली एक खंत जर लक्ष्मीकांत बेर्डेंना सांगायची झाली त्यांच्याबद्दल तर तुम्ही काय सांगाल?
हां, मला असं वाटतं की त्याने स्लोली स्वतःला संपवलं. लक्ष्मीकांतला मी कधीच सांगू शकलो नाही की तू ह्या ह्या गोष्टींपासून लांब राहा.
संपूर्ण गप्पांमध्ये मी एक गोष्ट बघितली, पुरुषोत्तम बेर्डेंनी एका कलाकाराचं नाव सातत्याने घेतलं, ते म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे.
हां, खूप मोठा हे आहे, म्हणजे लॉस आहे त्याचं नसणं माझ्यासाठी. त्याचं कारण खूप एकत्र आम्ही, म्हणजे आमच्यामध्ये ना संवाद हा शांतपणे असायचा. कधी आम्ही अशा गप्पा नाही मारल्या दिलखुलास, पण आम्ही काही न बोलता आम्हाला कळायचं की त्याला काय म्हणायचं आणि मला काय म्हणायचं. माझ्यावर प्रचंड विश्वास, त्या त्याच्यावर माझा प्रचंड विश्वास. मला एकदा तो म्हणाला की तू तुझे स्क्रिप्ट घेऊन निर्मात्यांकडे जात नाहीस, गेलं पाहिजे. कलावंताला कसं समोरून ऑफर येतात, दिग्दर्शक आहेस तू, तुला जर या फील्डमध्ये राहायला असेल राहायचं असेल तर तू हिंदी तू हिंदीमध्ये यायची गरज आहे. मगाशी तू प्रश्न विचारलास ना, तुम्ही तिथे का थांबलात. जर मी त्या फायली आणि प्रोजेक्ट घेऊन मी जर वेगवेगळ्या निर्मात्यांकडे गेलो असतो ना दोन तीन वर्ष, त्याने सांगितलं असतं की जाऊन ह्याला भेट त्याला भेट. मी नाही, मी त्याला म्हटलं की तू कुठे रेकमेंड नाही करायचं, मी कुठे जाणार नाही. मला जे पाहिजे ते करायलाच मिळणार नाही ना. एकदा झालं होतं असं, वर्षा उसगावकर मला सावंत कुमारांकडे घेऊन गेली, सावंत कुमार टक, आणि मी आणि वर्षा आम्ही गेलो. वर्षा आली माझ्यावर बरोबर, पण तिने माझं नाव रेकमेंड केलं म्हणून मी तिथे गेलो. तर ती आम्ही बसलो तिकडे. मग त्या सावंत कुमाराने एक व्हिडिओ कॅसेट आणून दिली, ये देखो, आणि ते स्वतः लोणावळ्याला निघून गेले. शाम को मैं फोन करता हूँ, बता देना कैसा है, इसके ऊपर अपन को मराठी cinema बनाने का है. तर अशा ऑफर्स मला खूप यायच्या.
तर माझा प्रश्न हा आहे या बाबतीत, तुमच्या मनातली एक खंत जर लक्ष्मीकांत बेर्डेंना सांगायची झाली त्यांच्याबद्दल तर तुम्ही काय सांगाल?
हम्म. हां, मला असं वाटतं की त्याने स्लोली स्वतःला संपवलं, ही खंत आहे. याचं कारण तो इतका डॉमिनेटिंग होता ना, मी लहानपणापासून बघतो तो कोणाचंही ऐकण्याच्या मनस्थितीत नसायचा. म्हणजे त्याचं ते त्याचे ते फेटच नव्हतं. ज्याला म्हणतात ना की ज्याचं प्राक्तन असतं की कोणाचं तरी अंडर राहायचं, माझं पण नाही आहे. पण मला जर मला स्वतःलाच काही गोष्टी खटकतात त्या मी करत नाही. लक्ष्मीकांतला मी कधीच सांगू शकलो नाही की तू ह्या ह्या गोष्टींपासून लांब राहा.
ह्या गोष्टीपासून त्याला सुपरस्टार पद मिळालं आणि त्याने ज्या पद्धतीने स्वतःचं लाईफ सुरू झालं त्याचं, त्या गोष्टीचा त्या पासून लांब जाण्यासाठी त्याला अध्यात्माची गरज होती, जी त्याला कसं सांगावं हे मला कळत नव्हतं. आणि अध्यात्म हे तुम्हाला ह्या फील्डमध्ये अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. तुमचं मन बॅलन्स ठेवायला, अहंकार आपण षड्रिपूंना काबीज नाही करू शकत, आपण अहंकार ताब्यात ठेवू शकतो. अहंकारावर मात जो करेल कमीत कमी तो ह्या फील्डमध्ये सस्टेन होईल. उदाहरण तुला सांगतो, जितेंद्र. जितेंद्रसारखा एक, he was not Dilip Kumar ना, पण Jitendra highly professional, Ashok Saraf highly professional. लक्ष्मीकांतने कोणाचं तरी ऐकलं असतं, त्याच्या बायकोचं सुद्धा ऐकलं असतं. जसं आज मोठं उदाहरण आहे अशोक सराफ, निवेदिता सगळं लाईफ प्लॅन करते त्याचं त्यांचं. आणि आज अशोक सराफ पंच्याहत्तर वर्षी तुम्ही महाराष्ट्र भूषण झाले. मीडिया आहे ना, शरीर हे तुमचं माध्यम आहे लोकांसमोर येण्याचं. तेच जर तुम्ही घालून बसलात तर तुम्ही फोटोशिवाय कुठे जाणार? आणि फोटोला कधीच महाराष्ट्र भूषण आणि पद्मश्री मिळणार नाही, अगदी मरणोत्तर मिळते ते सैनिकांना मिळते. इथे हे माध्यम लोकांसमोर येण्याचं माध्यम आहे. हे ज्या दिवशी ज्या दिवशी तुमचं नष्ट होईल तेव्हा अभिनेता म्हणून संपाल, क्रिएटिव्ह पर्सन, दिग्दर्शक सगळं संपलं तुमचं. तर ते माध्यमाची काळजी घेणं म्हणजेच अध्यात्म. आधी म्हणजे शरीर आणि त्यात असलेला आत्मा, ह्याची प्युरिटी सांभाळणं म्हणजे, म्हणून गुरु लागतात तुम्हाला. ते आध्यात्मिक गुरु असतात, ते तुम्हाला गाईड करतात. ते अनेक असे गुरु आहेत की जे अवतारी पुरुष असतात किंवा काय, तुम्हाला कोणतरी असं सांगणारा पाहिजे आणि त्याचं तुम्ही ऐकणारे पाहिजेत की अरे हे असं नको करू, हे ठेवा, आणि त्याचं तुम्ही ऐकलं पाहिजे. कधी कधी पत्नीच्या स्वरूपात मिळतं ते, मी ऐकतो. माझं माझं औषधं पाणी, माझी तब्येत हे मी सोपवून टाकलेलं आहे. मी बटाटेवडा पण खात नाही बाहेर, कोण बघत नाही ना खाऊया, माझ्यासाठी घरी करण्यात होतो, माझ्यासाठी तसं जेवण घरी करण्यात होतं. माझी सून, मुलगी, मुलं सगळी काळजी घेतात, मी त्यांना सोपवून देतो. अच्छा वेफर नाही खायचे का बरं, एखादं खातो चल. तर लक्ष्मीकांत हा कम्प्लिटली सेल्फ डिसिजन मेकर होता. त्याचा सेक्रेटरी जरी असला कोण तरी सुद्धा तो सांगेल त्याच गोष्टी व्हायच्या. त्यामुळे त्याने जर कोणाचं ऐकलं असतं, कोणाचं तरी, म्हणजे कुठच्याही ह्याच्यामध्ये प्रोफेशनल लेवलवर ॲडिशन हा त्याचा म्हणजे ऑन the spot addition घेणे हा त्याचा स्ट्रेंथ होती, पण ती स्ट्रेंथ त्याचा त्याचं त्याने गुण नाही करायला पाहिजे होता, त्या गुणामध्ये कन्वर्ट नाही करायला पाहिजे. स्ट्रेंथचा हा स्ट्रेंथ लेवलपर्यंत ठेवायला पाहिजे. मग शेवटी तुमचे फिजिक जर कुठेतरी गेला दुसरीकडे, तुम्ही जर मीडिया म्हणूनच संपलात तर संपलं सगळं. ती मला खंत होती की मी त्याला त्याच्यातून एक मित्र म्हणून, एक भाऊ म्हणून किंवा कोणी त्याला सांभाळू शकलं ना, त्याचा त्याचा सख्खे भाऊ सख्खे हे तो आयुष्यात कोणाला सरेंडर झाला असेल हे मला कळलं, शेवटपर्यंत नाही कळलं. त्याचा कोणीही असा आदर्श नव्हता की ज्याच्यासाठी मी काम करेन, ज्याच्यासमोर मी ऐकेन. नाही, आपल्याला सगळ्यांना काय कोणी अशोक सराफांनी त्याने त्यांनी समजावून सांगितलं नसेल, सगळ्यांनी समजावून अनेक गोष्टी सांगितलेल्या असतात, पण त्या गोष्टी ज्या व्हायच्या त्या झाल्या, ते माध्यमच संपलं आणि आज आपण मोठ्या गोष्टींना मुकलो. अनेक दिग्दर्शक आज त्याला नसल्याचा तोटा होऊ शकतो, अनेक प्रोजेक्ट त्याच्यामुळे चांगली झाली असती. मी लकी की शेवटी मला तो येऊन भेटला आणि मला त्याने सांगितलं की मला एक सिरियस नाटक करायचं. माझ्याकडून त्याने लिहून घेतलं ते, सर आले धावून, आणि ते नाटक त्याच्या शेवटच्या काळामध्ये ते झालं ते नाटक. त्यामुळे ते एक नाटक त्याच्या नावावर आहे, त्याचे व्हिडिओ व्हिडिओ आहे. पण शेवटी हे जे आज त्याचं नसणं हा सगळ्यात मोठा लॉस आहे आणि तो त्याचं कारण तो स्वतःच आहे. तो कोणाच्याही अंडर न राहणारी ती व्यक्ती होती आणि तो मोठा लॉस झाला.